आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman Syed सोबत पाथरी. 1 मे 2024 महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या शुभ हस्ते उपविभागीय कार्यालय पाथरी येथे ध्वजारोहण संपन्न. 1 मे 2024 रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिनी शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम उपविभागीय अधिकारी कार्यालय पाथरी येथे माननीय आमदार अब्दुल्ला खान दुर्राणी उर्फ बाबाजानी दुर्राणी साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून सकाळी ठीक 8 वाजता उपविभागीय अधिकारी कार्यालय प्रांगणात ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी माननीय शैलेश लाहोटी, उपविभागीय अधिकारी पाथरी व माननीय शंकर एन हंदेश्वर, तहसीलदार पाथरी, आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते व सर्व कर्मचारी वृंद उपविभागीय कार्यालय पाथरी व तहसील कार्यालय पाथरी उपस्थित होते. यावेळी आमदार बाबाजानी दुर्राणी, उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी व पाथरी तहसीलदार माननीय शंकर एन हांदेश्वर यांनी महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त शहरवासियांना शुभेच्छा दिल्या. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या सर्व हुतात्म्यांना अभिवादन करत कामगार चळवळीतील प्रत्येकाच्या योगदानाचेही यावेळी संस्मरण केले. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल पाथरी.
भारत माता की जय! भारत माता की जय!
बाजू गार्ड! बगल
मानवंदना हो चुकी है, अगला आदेश.
एक साथ महाराष्ट्र गीत शुरू करेंगे, शुरू करो. भारत माता की! महाराष्ट्र दिनाच्या, महाराष्ट्र दिनाच्या.
आपण पाहत होतो यूट्यूब चॅनल SKF news, Salman Syed सोबत पाथरी. धन्यवाद.